गरिबासाठी काम करायचं. राजकारण कमी पण समाजकारण जास्त करण्याची माझी पहिल्यापासून आवड आहे. त्यामुळे मी व्यसनमुक्तीसाठी फार झटलो आहे. जवळपास 9-10 वर्षापासून मी युवकाच्या माणसाच्या दारू सोडून आणण्याचं काम पदर पैशानं करीत आहे. कधी दुष्काळाचं गेल्या आज 2 वर्ष संकट होतं, त्यावेळेस मी माझ्या स्वखर्चानं पूर्ण गावाला रात्री 1 वाजू 1:30 वाजू 4 टँकर पुरवण्याचं काम. सरपंच पदासाठी जे आहे चिन्ह, आम्ही चिन्ह बी थोडे अभ्यास करून घेतले. जी काही चढ चढ म्हणजे पैशाचा माज, सत्तेचा माज ज्याला आलेला असतो ते दाबण्यासाठी लोलर हे चिन्ह घेतलंय सरपंच. संध्याकाळी शांत झोप येण्यासाठी फॅन लागतो, फॅन एक चिन्ह घेतले आम्ही सोबत. सकाळी उठल्या उठल्या चहा लागतो, त्यासाठी कॅटली एक घेतलेली आहे. आणि युवकाला हे करून जर फ्रेश झाले, जर वाटलं आपण कुठं जावं खेळायला, तर बॅट एक चिन्ह घेतलेलं आहे. मला सगळ्यात महत्वाचं म्हणजे मला गरिबासाठी काम करायचं. राजकारण कमी पण समाजकारण जास्त करण्याची माझी पहिल्यापासून आवड आहे. त्यामुळे मी व्यसनमुक्तीसाठी फार झटलो आहे. जवळपास 9-10 वर्षापासून मी युवकाच्या माणसाच्या दारू सोडून आणण्याचं काम पदर पैशानं करीत आहे. कधी दुष्काळाचं गेल्या आज 2 वर्ष संकट होतं, त्यावेळेस मी माझ्या स्वखर्चानं पूर्ण गावाला रात्री 1 वाजू 1:30 वाजू 4 टँकर पुरवण्याचं काम. सरपंच पदासाठी जे आहे चिन्ह, आम्ही चिन्ह बी थोडे अभ्यास करून घेतले. जी काही चढ चढ म्हणजे पैशाचा माज, सत्तेचा माज ज्याला आलेला असतो ते दाबण्यासाठी लोलर हे चिन्ह घेतलंय सरपंच. संध्याकाळी शांत झोप येण्यासाठी फॅन लागतो, फॅन एक चिन्ह घेतले आम्ही सोबत. सकाळी उठल्या उठल्या चहा लागतो, त्यासाठी कॅटली एक घेतलेली आहे. आणि युवकाला हे करून जर फ्रेश झाले, जर वाटलं आपण कुठं जावं खेळायला, तर बॅट एक चिन्ह घेतलेलं आहे. मला सगळ्यात महत्वाचं म्हणजे मला गरिबासाठी काम करायचं. राजकारण कमी पण समाजकारण जास्त करण्याची माझी पहिल्यापासून आवड आहे. त्यामुळे मी व्यसनमुक्तीसाठी फार झटलो आहे.
तर मंडळी, शेवटी संतोष देशमुख यांचा हा व्हिडिओ आपल्या हाती लागलेलाच आहे. तर संतोष देशमुख हे मस्साजोग गावचे सरपंच होते, सरपंच राहिले होते आणि सरपंच पदाची निवडणूक लढवत असताना निवडणुकांचे जे चिन्ह आहेत ते चिन्ह त्यांनी अभ्यासपूर्ण कसे घेतले होते याची माहिती या व्हिडिओमध्ये त्यांनी दिली आहे. शिवाय आपल्याला गोरगरिबांसाठी लढायचं आहे, आपल्याला युवकांसाठी लढायचं आहे. युवक जे नशेच्या आहारी गेलेले आहेत अशा युवकांना त्या नैराश्यातून बाहेर काढायचं आहे, नशामुक्तीसाठी प्रयत्न करायचे आहे, गावच्या रोजगारासाठी प्रयत्न करायचे आहे, गावच्या आरोग्यासाठी प्रयत्न करायचे आहे, गावच्या विकासासाठी प्रयत्न करायचे आहे, असं सांगत असतानाचा आणि या निवडणुकीमध्ये आपण चिन्ह कशी घेतलेली आहेत त्याचं देखील विस्तृत वर्णन यावेळेस संतोष देशमुख यांनी केलेलं आहे. शेवटी संतोष देशमुख यांचा हा व्हिडिओ सापडलेलाच आहे. या व्हिडिओच्या माध्यमातून त्यांनी ज्या गोष्टी सांगितल्यात की आपण चिन्ह निवडत असताना किती अभ्यास केला आहे याची प्रचिती त्यांनी या व्हिडिओच्या माध्यमातून दिलेली आहे. ते म्हणतात की सकाळी उठल्यानंतर चहा लागतो म्हणून आपण कॅटली हे चिन्ह घेतलं आहे. ते म्हणतात आपण झोपताना फॅन लागतो म्हणून आपण फॅन हे चिन्ह घेतलं आहे. ते म्हणतात युवकांना क्रिकेट हे प्रचंड आवडतं, ते खेळले पाहिजे, क्रीडेमध्ये त्यांनी सहभाग घेतला पाहिजे, त्यासाठी आपण बॅट हे चिन्ह घेतलं आहे. तर अशा पद्धतीनं आपल्या चिन्हांची विशेषणं आणि विशेषता त्यांनी या व्हिडिओमध्ये बोलवून दाखवलेली आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे संतोष देशमुख हे आपल्या गावच्या विकासासाठी, आपल्या गावकऱ्यांच्या विकासासाठी, तरुणांच्या विकासासाठी, तरुणाईच्या विकासासाठी किती प्रयत्नशील होते हे यावरनं लक्षात घेता येण्यासारखं आहे. मंडळी, काही दिवसांपूर्वी सुरेश धस यांनी संतोष देशमुख यांचं वर्णन करत असताना सांगितलं होतं की जवळपास 1.5 कोटी रुपयांची नुसती बक्षिसं संतोष देशमुख यांच्या कार्यकाळात मस्साजोग ग्रामपंचायतीला मिळाली होती. त्यासाठी स्वच्छता, ग्रामविकास या बाबींच्या मार्फत किंवा या बाबींसाठी ही बक्षिसं या ग्रामपंचायतीला मिळाली होती. एक आदर्श ग्रामपंचायत म्हणून मस्साजोग ग्रामपंचायत संपूर्ण बीड जिल्ह्यात उल्लेखनीय होती आणि या ग्रामपंचायतीमध्ये सरपंच संतोष देशमुख यांचा मोलाचा वाटा होता. संतोष देशमुख यांची हत्या ज्या पद्धतीनं झाली त्याला देखील त्यांचं समाजकारणच कारणीभूत आहे. ते जी समाजाप्रती मदत करतात आणि त्यामुळेच त्यांचा खून झाला आहे असं त्यांच्या भावाने एका इंटरव्ह्यूमध्ये सांगितलं होतं. आपल्या गावातील तरुणांना, आपल्या गावातील व्यक्तींना कुणी त्रास देत असेल तर आपण शांत बसणार नाही या भावनेतून त्यांनी आवाज उठवला आणि नंतर पुढे हे सगळं प्रकरण घडल्याचं आपण पाहिलं आहे. म्हणजे हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून अवश्य कळवा. आवडला असेल तर शेअर जरूर करा.